अजित दादा, मुंबई पुणे रोडवरले टोल नाक्याचे पैसे वाढवले म्हणते तुम्ही.
पुणे मुंबईची टोल नाक्याची रक्कम वाढवली. तू जरा जुन्या पुणे मुंबई रस्त्याने ये, म्हणजे मग ती कमी पडेल. आता मला सांगा, हजारो कोटी रुपये ज्यावेळेस खर्च केले जातात, जर कर्ज काढून हे टोल रोड केले नसते तर आमच्या हव्यातीत तर चांगले रस्ते झालेच नसते. कर्ज काढून आपल्याला हे करावे लागतात, त्याच्यामुळं कर्जाचा हप्ता देण्याच्या करता टोल हा द्यावा लागतो. आपण आपल्या राज्य सरकारचे खूप टोल कमी केलेले आहेत. आपल्याला भारत सरकार म्हणतंय की हे रस्ते तुमच्या भागातनं करायचे आहेत. नितीन गडकरी मजबूत नेता तिथं बसलेत, ते देतात आपल्या राज्याला झुकतं माप. मग ते करायचे म्हटलं तर आता किती जणांनी बघितलं मला माहीत नाही. तुम्ही काहींनी पाटस रोडनी बारामती नंतर इंदापूरला आता पालखी मार्ग चाललाय. एवढा मोठा पालखी मार्ग आहे की लोक म्हणतात ह्याच्यात काही विमान उतरायचं का काय, एवढा मोठा पालखी मार्ग आहे.